दाखव मोर कुठं दिसतो?
नाही.
मोर नाही.
कसं वाटलं मला?
मोर हा बघ इथं वराटतोय. बोरीची झाडं इकडे बरीच आहेत रे. हा बघा सभागृह नवींद्रवाडीतला. इकडं केशवराजलं मंदिर चांगलं झालं आहे रे रोड. गाड्या जातात गाड्या काय इथं काहीतरी वराटत आहे. अरे डुकरांचा आवाज खतरनाक येतो सकाळचा वर.
काल आपण तिकडे पण बघितलं ना, आवाज येतो.
हो हो, रस्ता केलं नाही, बुलडोजर आलेलं वाटतं इकडं जबरदस्त. सावकाश. कोकमनाथ. अनिल वेळ आलाच नाही, आता गडबड आहे काय. वर तिकडं आमच्या मामांचं घर आहे तिकडं वर. लवकर आलं.
ते आपलं कुठं काय थांबायचं आहे, सोडला की कडक कड्याने बघत बघत रस्ता पात्र्या बित्र्या काढत आलो, पण आपला जायचं आहे.
हो बरोबर.
काय खालचं पात्र्या साफ केलं बरं.
परवा देवाळी कोण आहे?
हा
22 तारखेला
देवळाची वाडी प्रमुख.
अच्छा, तुमच्याकडे वाडी प्रमुख.